श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या घरात सुद्धा मांसाहार होतो का? आणि तुम्ही मांसाहार करून देवांची भक्ती करता का किंवा स्वामींची भक्ती करता का? तर मांसाहार करून ज्या घरामध्ये स्वामी भक्ती केली जाते तिथे नेमकं काय होतं, कोणत्या अडचणी येतात किंवा त्यामागं कोणता उद्देश आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. बघा, भक्तीचा मूळ उद्देश हा आत्मिक शुद्धी आणि भगवंताची निकट जाण्याचा असतो. त्यामुळे आपण जर मांसाहार करत असाल तर भगवंताची शुद्धी आणि त्यांच्याशी एकरूपता साधणे शक्य नाही. श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती स्वामी यासारख्या दत्त अवतारांनी आणि विशेषतः श्री स्वामी समर्थ महाराजांनी लोकांना अत्यंत सोप्या, प्रेमळ आणि थेट मार्गानं भक्ती करण्याची शिकवण दिली आहे. दत्त म्हणजेच केवळ एक व्यक्ती नाही, तर ते परब्रह्माचे स्वरूप आहे. त्यांच्या भक्तीचा गाभा कोणत्याही बाह्य नियमापेक्षा किंवा आहारापेक्षा अधिक मनाच्या शुद्धतेवर, श्रद्धेवर आणि आचरणावर आधारित. स्वामींचे स्वरूप श्री स्वामी समर्थ या नामस्मरणातूनच स्पष्ट होते. ते कोणत्याही बंधनात अडकले नाहीत, ते विश्वांचे पालक आहेत. त्यामुळे त्यांच्या भक्तीचा विचार करताना आपण नियम आणि तत्त्वज्ञान या दोन्ही गोष्टी वेगळ्या करून पाहत आहोत. पण या दोन्ही गोष्टी खरंच वेगळ्या आहेत का? चला तर तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. मांसाहार आणि स्वामी भक्ती काय कारण आहे? बघा, ज्या घरात मांसाहार केला जातो आणि त्याचवेळी स्वामी भक्ती केली जाते तिथे नेमकं काय होतं याबद्दल समाजाच्या वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळे उपचार आहेत. काही लोक धर्मग्रंथातील नियमावर अधिक भर देतात, तर काही लोक स्वामीच्या उपदेशातील सरळ प्रामाणिक भक्तीला प्राधान्य देतात, तर काही लोक स्वतःच्या गरजाच्या नियमानुसार ते वागत असतात. परंतु भारतीय आध्यात्मिक परंपरेत आहार शुद्ध असल्यास मन शुद्ध होते हे तत्त्व मानले जाते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून प्रत्येक अन्नात एक कंपन शक्ती असते, म्हणजेच काय तर एक ऊर्जा असते आणि स्वामी भक्ती ही सात्विक भक्ती मानली जाते. सात्विकतेचा अर्थ शांत, शुद्ध आणि सकारात्मक असा आहे. मांसाहार हा तामसी किंवा राजसी आहार हा मानला जातो. त्यामुळेच मांस हे मृत प्राण्याचे शरीर असते. शास्त्रानुसार या आहारात हिंसा आणि वेदना यांची ऊर्जा असते. जेव्हा मांसाहार केला जातो तेव्हा त्याचा थेट परिणाम शारीरिक आणि मानसिक स्तरावर होतो. त्यामुळे मनात चंचलता, षडविकार आणि आळस हा वाढतो. विचार नकारात्मक होतात. स्वामी भक्तीसाठी आवश्यक असलेली एकाग्रता, शांती आणि मनाची कोमलता साधण्यात मांसाहार अडथळा ठरतो. मांसाहार घेतल्यानंतर केलेली भक्ती जरी निष्ठेने केली तरी आवश्यक त्या स्तरावर ती परिणाम देत नाही.
जर मांसाहार केल्यानंतर लगेचच स्वामी भक्ती, पारायण किंवा नामस्मरण केले तर त्या सेवेची सखोलता, परिणाम आणि आध्यात्मिक अनुभव कमी होण्याची शक्यता असते. कारण मन अजूनही मांसाहाराच्या तामसिक प्रभावाखाली असल्यामुळे तसं होतं. तामसिक आहाराची ऊर्जा कंपने शरीरात असल्यामुळे भक्ताला जी शांती आणि प्रसन्नता अनुभवायची असते ती पूर्णपणे मिळत नाही. महाराजांची कृपा होत नाही, परंतु भक्तीचा परिणाम साधकाला लवकर जाणवत नाही. त्यामुळे त्यामागे हे कारण आहे. महाराजांची मूर्ती किंवा प्रतिमा घरात असल्यावर ज्या घराला एक देवघर किंवा मंदिर प्राप्त होते, प्रत्येक मंदिराचे किंवा देवघराचे शुद्धतेचे नियम हे असतातच. जर घरात मांसाहार बनवला आणि खाल्ला जात असेल तर त्या घरामध्ये एक तामसी कंपन म्हणजे निगेटिव्ह व्हायब्रेशन तयार होते आणि ते सात्विक ऊर्जेशी जुळत नाही. म्हणजे काय, महाराजांच्या ऊर्जेशी ते जुळत नाही. त्यामुळे इथे लक्षात घेण्यासाठी एक गोष्ट आहे की स्वामी हे दयाघन आहेत. घरात मांसाहार होत असला तरी ते भक्ताला सोडून जात नाहीत किंवा त्यांना शिक्षा करत नाहीत, हे लक्षात घ्या. उलट ते भक्तांच्या श्रद्धेची परीक्षा घेतात आणि त्यांना हळूहळू योग्य मार्गावर आणण्याचा प्रयत्न करतात. भक्ताला हे समजून घ्यावे लागेल की जर त्याला पूर्णपणे स्वामींची भक्ती अनुभवायची असेल तर त्याने स्वतःहून शुद्धता अंगीकारणे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे भक्तीची खरी व्याख्या काय? भक्तीचा मूळ आधार मनाची शुद्धता आहे, हे लक्षात घ्या. प्रेम आणि समर्पण. जर एखादा भक्त अत्यंत तळमळीने आणि प्रामाणिकपणे स्वामीसेवा करत असेल तर त्यांना परिस्थितीमध्ये, उदाहरणार्थ घरातील इतर लोक मांसाहार करतात म्हणून मांसाहार पूर्णपणे सोडता येत नसेल तर स्वामी त्याला कधीच दूर लोटत नाहीत. स्वामी तुमच्या मनातले प्रेम आणि समर्पण हे पाहत असतात. त्यामुळे तुम्हाला आध्यात्मिक मार्गावर एका दिवसात बदल होत नाही. स्वामींच्या कृपेने भक्ताचे मन हळूहळू शुद्ध होते. त्यांना आपोआप मांसाहार करण्याची इच्छा कमी होते. हा बदल बाहेरून लादलेला नसावा, तो अंतर्मनात झालेला असावा. नाहीतर तुम्हाला म्हणेन कोणी सोडा तर तुम्ही सोडू शकत नाही, हे लक्षात घ्या. ज्या घरात भक्ती आणि मांसाहार एकत्र चालतो तिथं स्वामी त्या भक्ताला संयम आणि योग्य वेळी बदल घडवण्यासाठी आशीर्वाद देतात. भक्तीमध्ये दया, करुणा, क्षमा आणि प्रामाणिकपणा हे गुण सर्वोच्च स्थानावर असतात. स्वामी हे स्वतः महादेव असल्याने त्यांना पशुपतीनाथ असे म्हटले जाते. म्हणजे ते सर्व प्राणीमात्राचे, समस्त जीवाचे नाथ आहेत. ते सर्व जीवांचे माता-पिता आहेत. त्यामुळं प्राणीमात्रावर दया करा. मग आपण त्यांचंच लेकरू असून त्यांच्याच लेकराला मारून खातो, हे कितपत योग्य आहे? बघा तुमचा दृष्टिकोन काय ते बघा. भक्तांसाठी कोणता दृष्टिकोन आवश्यक आहे? भक्त आणि मांसाहार याबद्दल तर्कशुद्ध आणि भक्तांना पटेल असा दृष्टिकोन आहे. महाराजांची कृपा तुमच्या आहारावर नाही तर तुमच्या आचरणावर आणि श्रद्धेवर अवलंबून असते. त्यामुळं इथं आपल्याला नियम कोणते बघा. दत्त संप्रदायातील अनेक कडक नियमानुसार मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. खास करून महाराजांचा वार असलेल्या गुरुवारी आणि इतर पवित्र दिवसामध्ये मांसाहार टाळणे आवश्यक आहे. हा पहिला आणि महत्त्वाचा नियम आहे, ज्यामुळे घरामध्ये सात्विकता निर्माण होते. दुसरा नियम काय, तर ज्या घरामध्ये कोणी मांसाहार करत असेल तर आपण स्वतःच्या भक्तीच्या वेळी मांसाहारापासून पूर्ण अलिप्त राहावे. देवघराची आणि पूजेची जागा स्वच्छ आणि पवित्र ठेवावी. शक्य असल्यास मांसाहार स्वयंपाकघरातून दूर किंवा देवघरापासून लांब असलेल्या भागात शिजवावा आणि सेवन करावा. स्वतः शाकाहारी राहून इतरांना प्रेमाने शाकाहाराचे महत्त्व पटवून देणे हाच एक उत्तम मार्ग आहे. त्यानं काय होतं बघा, मांसाहार आणि भक्ती एकत्र केल्यास स्वामीकृपा थांबते असे नाही, पण भक्तीची गती आणि अनुभव नक्कीच कमी होतात. घरात सकारात्मक ऊर्जेऐवजी एक मिश्रित ऊर्जा निर्माण होते. याचा परिणाम कुटुंबातील शांतता, प्रगती आणि आरोग्य यावर जाणवू शकतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळं स्वामी जरी परमदयाळू असले ते कधीच भक्ताचा त्याग करत नाहीत. ते मांसाहार करणाऱ्यालाही प्रेमाने जवळ करतात, पण त्याचवेळी त्यांना शुद्ध आणि सात्विक भाव असणे खूप गरजेचं आहे. त्यामुळं शुद्ध आणि सात्विक जीवन जगण्यासाठी ते भक्तांना प्रेरित करत असतात, हे लक्षात ठेवा. महाराज तुम्हाला कधीही लांब ढकलत नाहीत. भक्तांनी हे समजून घेतले पाहिजे की स्वामी कृपा म्हणजे केवळ भौतिक सुख नाही, तर जीवनात शांती, समाधान आणि आध्यात्मिक प्रगती मिळवणे हे आहे. यासाठी आहार, विचार आणि आचार या तिन्ही गोष्टी शुद्ध असणे गरजेचं आहे. महाराजांनी आपल्या मनाशी प्रामाणिक राहून हळूहळू मांसाहाराचा त्याग करण्याचा संकल्प करणे आणि त्या दिशेने प्रयत्न करणे हे सर्वात प्रिय आहे, हे लक्षात ठेवा. याच प्रयत्नातून त्याला खऱ्या भक्तीचा अनुभव येतो आणि स्वामी कृपा त्याला पूर्णपणे लाभते. त्यामुळे जर तुम्ही मांसाहार करत असाल किंवा तुमच्या घरामध्ये जरी मांसाहार होत असेल आणि तुम्ही स्वामी भक्त असाल तर तुम्हाला मांसाहार करायचा असेल तर तुम्ही कुणी सांगितला म्हणून तो तुम्ही सोडून देऊ शकत नाहीत, कारण तुमच्या मनाला पटेल, तुमच्या मनाला जर वाटलं तर तुम्ही तो सोडा. कारण तुम्ही जर स्वामी भक्त करीत असाल ना तर एक ना एक दिवस तुमच्या मनातसुद्धा असा विचार येतो की नको, आज नाही मांसाहार करायला पाहिजे. इथपर्यंत जर तुमची भक्ती असेल तर समजून जा स्वामी खरंच तुमच्यासोबत आहेत आणि ते तुम्हाला हळूहळू तो मांसाहार बंद करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि एक ना एक दिवस तुमचा मांसाहार हा नक्कीच बंद होईल. त्यामुळे तुम्ही जरी मांसाहार करत असाल ना तरी महाराज तुम्हाला दूर ढकलत नाही, फक्त आपली त्यावेळेस ती श्रद्धेची गती ही कमी होते. त्यामुळे तुमच्या मनाला काय वाटतं ते नक्कीच करा आणि एक दिवस तुमचं मन नक्कीच म्हणेल की आज मांसाहार करायचा नाही. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.